गरूड पुराण म्हणजे काय? गरूड पुराण हे 18 पुराणांपैकी एक महत्त्वाचं पुराण आहे, जे भगवान विष्णूंनी गरुड पक्षाला सांगितलेलं ज्ञान आहे. गरुड पुराणात काय आहे? गरुड पुराणात जीवन, मृत्यू आणि मृत्यूपश्चात प्रवास, म्हणजे आत्मा मृत्यूनंतर कुठे जातो, पिंडदान, श्राद्ध यांचं महत्त्व काय, नरक संस्था, स्वर्गवर्णन, मोक्षमार्ग काय, धर्म व आचारधर्म, सदाचार, सत्य, दानधर्म, पितृऋण, मोक्षप्राप्तीचे उपाय, कर्म, भक्ती आणि आत्मज्ञानावर आधारित उपाय. गरुड पुराणाचे खास वैशिष्ट्य: गरुड पुराण दिवसाच्या तिसऱ्या प्रहारानंतर वाचावे. इतर पुराणे देवतांची स्तुती आणि कथा सांगतात, पण गरुड पुराण मृत्यूनंतरचं तत्त्वज्ञान, आत्म्याचा प्रवास आणि मोक्षमार्ग स्पष्टपणे सांगतो. मृत्यूनंतरच्या 13 दिवसात गरुड पुराण वाचलं जातं, जेणेकरून आत्म्याला मार्गदर्शन, शांती व मोक्षाची दिशा मिळेल. थोडक्यात, गरुड पुराण म्हणजे मृत्यूनंतर आत्म्याला प्रकाश देणारा दीप आहे आणि जीवन जगणाऱ्याला दिलेलं तत्त्वज्ञान. असेच धर्मशास्त्र समजून घेण्यासाठी Nitya Karmkand या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.